United education society Anjanvel संचलित न्यू भारत उर्दू हायस्कूल अंजनवेल विद्यालयामध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर राष्ट्रीय कार्यक्रमास युनायटेड एज्युकेशन सोसायटी अंजनवेल संस्थेचे अध्यक्ष मंजूर इस्माईल बांगी, सचिव मुजम्मिल नूर अहमद खतीब, सर्व सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. शाळा समितीचे अध्यक्ष नदीम युसुफ काकरे व सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच शाळा व्यवस्थापन समिती व सर्व सदस्य तसेच जिल्हा परिषद उर्दू शाळा अंजनवेलचे मुख्याध्यापक समीर बामणे उपस्थित होते. निर्मल ग्रामपंचायत अंजनवेलचे सदस्य अब्दुल समद आचरेकर, त्याचबरोबर माजी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तसेच विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. प्रशालेचे मुख्याध्यापक श्री शेरप्यादे जी एम यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत केले व सर्वांना अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शारीरिक शिक्षण शिक्षिका अफरोजा महमूद पावसकर यांनी केले. ध्वजारोहणाचा कार्यक्रम सकाळी ठीक सात पस्तीस वाजता संपन्न झाला. सदर राष्ट्रीय कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून गेल India limited R G P P L Anjanvel कंपनीचे सिनियर इंजिनियर श्री निखिल गुलाटी सर उपस्थित होते. तसेच सोबत त्यांच्या पत्नी सौ वत्सला गुलाटी उपस्थित होत्या. श्री व सौ गुलाटी उभयतांचे शाल व पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
लहरा दो, लहरा दो, लहरा दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो.